तर नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे आणि आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्या सर्वांचा लाडका राहुल गायकवाड. आज आपले हजार सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानिमित्त आपण डायरेक्ट नाशिकच्या सप्तशृंगी गडावरती दर्शन करायला आलेलो आहे आणि खूप भारी वाटते मला की आज माझे हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि असं तुमचा सपोर्ट राहू दे, तुमचा आशीर्वाद राहू दे. तुमच्या सपोर्टमुळे आणि आशीर्वादामुळे मी पुढे जात आहे. तर माझे व्हिडिओ बघत राहा, मला सपोर्ट करा आणि नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण ह्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत, पण त्याच्या अगोदर खास म्हणजे आपण सप्तशृंगीच्या गडावरती जाणार आहोत दर्शन करण्यासाठी. तर चला आता बघूया आपण आणि ह्या प्रवासाला आपण सुरुवात करूया आणि बोला सप्तशृंगी माते की जय. तर मित्रांनो, मी आत्ता आलो आहे लोकमान्य टिळक टर्मिनसला, कारण आता आपण जाणार आहोत नाशिकला आणि आपण आतमध्ये एंट्री केल्यावरती आपली ट्रेनसुद्धा लागलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, ट्रेनचा नंबर आहे बावीस पाचशे अडोतीस, कुशीनगर सुपरफास्ट एक्सप्रेस नाशिककडे जाणार आहे. तर आता आपण बघणार आहोत आणि तर थोड्याच वेळामध्ये आता आपली गाडीसुद्धा सुटेल आणि ही गाडी रोज लोकमान्य टिळक नगरवरून बारा वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री सुटते आणि नाशिकला सकाळी चार वाजता पोचते.
आत्ता बरोबर सव्वा चार वाजलेले आहेत आणि आता आपण उतरलेलो आहे नाशिक स्टेशनला. आपण स रात्री साडेबारा वाजता बसलेलो आणि आता वाजलेले सव्वा चार, म्हणजे कमीत कमी साडेतीन तास लागलेले आहेत आपल्याला मुंबईवरून नाशिकला यायला. आता आपण बाहेर जाऊ, बस बघू भेटते का आपल्याला सप्तशृंगी मंदिरापर्यंत जायला. तर चला आता बाहेर आपण जाऊया आणि खूप थंडी आहे मित्रांनो, तर चला. आता आपण नाशिक स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि बाहेरच आल्यावरती तुम्हाला बस स्टॉप लागेल. आणि एक लक्षात ठेवा की तुम्हाला सप्तशृंगीसाठी डायरेक्ट गाडी भेटणार नाही. नाशिक रोडवरून तुम्हाला सी बी एस बस स्टॉपला जावं लागतं. आता आपण इथून नाशिक रोडवरून सी बी एस बस स्टॉपला जाणार आहोत. तर त्याची तिकीट आपण तीस रुपये पर पर्सन काढलेली आहे आणि सी बी एस आता बस स्टॉपला आपण जाणार आहोत. आत्ता आपण सी बी एस बस स्टॉपला पोचलेलो आहे. नाशिक स्टेशनवरून C B S bus stop हे नऊ ते दहा किलोमीटरचं अंतर आहे आणि इथे आल्यावरती तुम्हाला सप्तशृंगीसाठी डायरेक्ट बस मिळतील. तर आता चला आपण बस पकडूया आणि आपण आता ए सी बस पकडलेली आहे आणि ए सी बसचा भाडा एकशे नव्वद रुपये आहे. तर मित्रांनो, आता आपण सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत आणि आपण चढायला सुद्धा चालू केलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा की इथे येण्यासाठी तुम्हाला नाशिकवरून डायरेक्ट बस भेटत नाही, तर तुम्हाला नाशिकवरून सी बी एस बस स्टॉपला यावं लागतं आणि सी बी एस बस स्टॉपवरून सप्तशृंगी गडापर्यंत. तर चला आता आपण वर चढायला चालू केलेलं आहे, बघू आता किती टाईम लागतो वर जाऊन.
तर आता आपण मंदिराच्या वरती जाणार आहोत आणि आता आपल्याला खाली दुकानं लागलेली आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही नारळ वगैरे घेऊ शकता किंवा तुमची चप्पल आहेत, बॅग आहेत, त्या ह्या दुकानामध्ये ठेवू शकता, कारण वरती चप्पल अलाउड नाही आहे. आणि कमानीपाडा इथून सुरू होणारी सप्तशृंगी गडाची यात्रा खूपच शांत आणि भक्तिमय वाटते. पायथ्यापासून पुढे गेल्यावर साधारण चारशे ते पाचशे पायऱ्यांची चढाई सुरू होते, ज्यामध्ये रेलिंग, शेड आणि मध्ये मध्ये विश्रांतीसाठी बाकांची चांगली सोय आहे. संपूर्ण मार्गात निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य दिसत राहतं आणि वर जाताना वणीचं दृश्य तर अधिकच मोहक दिसतं. ज्यांना पायऱ्यांनी जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी रोपवेही उपलब्ध आहे, ज्यातून काही मिनिटातच वर पोचता येतो.
चला आता आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे मस्त की काय गर्दी नव्हती, पटकन सगळं झालं. आणि आता आपल्या परतीचा प्रवास, आता आपण आपल्या घरी जाणार. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू आणि सगळ्यांना धन्यवाद.